मित्रांनो नमस्कार, मी आहे आज जिल्हा_परिषद शाळा मोथा या ठिकाणी आणि तुम्ही पाहू शकता हे पहिल्या वर्गाचे विद्यार्थी आहेत आणि पहिल्या वर्गाच्या विद्यार्थ्यांना येथील शिक्षिका आदरणीय काय मॅडम तुमचं नाव?
धोटे मॅडम.
आदरणीय धोटे मॅडम यांनी अतिशय उत्कृष्ट असं शैक्षणिक साहित्य बनवलेलं आहे आणि पहिलीची मुलं कसे सहज अंक ओळख करू शकतात, म्हणजे त्यांची जी 1 ते 10 पर्यंतची जी अंक ओळख आहे ती सहज झाली पाहिजे, यासाठी ही माळ आहे. आणि याच्यामध्ये पहा मुलं कसे पटापट पटापट मोजून दाखवू शकतात. तुमच्यापैकी कोण मोजतो बेटा? हा, ठीक आहे, मोजून दाखव.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
क्या बात आहे, 10 पर्यंत मोजणं किती सहज मुलांना जमलं तर असं हे आहे. म्हणजे मोजून दाखव बेटा की.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
गुड. म्हणजे मला इथून असं सांगायचं आहे की असे जर उत्कृष्ट शैक्षणिक साहित्य, 2 मिनिट थांब बेटा, असे जर उत्कृष्ट शैक्षणिक साहित्य जर आपण निर्माण केले तर मुलं सहज अंक ओळख करू शकतात. त्यानंतर आता इथं पहा तुम्ही मॅडमनं किती उत्कृष्ट असं लिखाण केलेलं आहे. इथं या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सोपे शब्द लिहिलेले आहेत. हे सोपे शब्द तुम्हाला वाचता येतात का बेटा? हे वाचून दाखवा. हे काय आहे?
क
क, हे कर, हे
ख न
कण, हे
ग
गर, हे
घ
घर. म्हणजे असे सोपे शब्द वाचण्यासाठी असे सोपे शब्द जर पहिल्या वर्गासाठी काढून ठेवले, त्यानंतर असे चित्र काढून ठेवले. आता तुम्ही मला सांगा हे काय आहे?
टमाटर.
टोमॅटो. हे
वांगा मिरची.
काय आहे?
गोबी. गोबी.
Good, very nice. Madam हे सांगू शकता का हे काय आहे? मला हे पाहू शकता तुम्ही या ठिकाणी शैक्षणिक साहित्य.
आले ना तेव्हा याला ऍक्टिव्हिटी घ्यायची होती.
हो हो हो
असा रिंग बनवायचा, बनवा रे मुलांना रिंग, असा रिंग बनवून असा रिंग बनवायचा आहे, मग ते खेळायचे त्यांना.
हो.
आणि हे आपल्याला मोजण्यासाठी पण उपयोगात येते, मोजण्यासाठी पण आपल्याला हे उपयोगात येऊ शकते. आणि
पाहू शकता हे रिंग तयार झालेली आहे आणि आता हे रिंग खेळत आहे मुलं.
एक झाला ठेवून दे, एक झाला नाही ते लागलं रे, मुद्दाम मारलं. चल लवकर घ्या, तुमचा व्हिडिओ काढते मग मी कसा काढला.
असं चाल, पहिले द पहिले घे. हे काय आहे म्हणायचं. चल तिथे जाऊ दे. जोराने म्हण, त्या व्हिडिओमध्ये गेलं पाहिजे. जोराने. उलट नाही का, सरळ. द आहे का? द म्हणायचं. घे दुसरं, घे दुसरं घे. घे. जोराने म्हण.